नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी आढावा घेऊयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सचा. युद्धजन्य परिस्थितीबाबत देशातील दोनशे चव्वेचाळीस शहरांमध्ये बारा मिनिटे ब्लॅकआउट. स्ट्राईक संदर्भात शरद पवारांची पीएम मोदी आणि संरक्षण मंत्र्यांशी चर्चा. आरपीआय आठवले गटाची पुणे कार्यकारिणी बरखास्त. आणि नाशिकच्या पिंपरखेडमध्ये बोगस डॉक्टरवर कारवाई. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्तारानं. युद्धजन्य परिस्थितीबाबत माहिती देण्यासाठी देशातील दोनशे चव्वेचाळीस शहरांमध्ये बारा मिनिटे ब्लॅकआउट करण्यात आला. देशातील पंचवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नागरी संरक्षण जिल्ह्यांमध्ये ब्लॅकआउट सराव केला गेलाय. गृह मंत्रालयानं या ठिकाणांना नागरी संरक्षण जिल्हे म्हणून सूचीबद्ध केले असून हे जिल्हे सामान्य प्रशासकीय जिल्ह्यांपेक्षा वेगळे आहेत. यावेळी लोकांना आपत्कालीन परिस्थितीबाबत बचाव आणि स्थलांतर करण्याच्या पद्धती समजावून सांगण्यात आल्या. भारतीय सशस्त्र दलांनी पीओकेसह पाकिस्तानातील नऊ अतिरेकी अड्ड्यांवर धाडसी कारवाई करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. या हल्ल्याप्रकरणी सर्वच राजकीय नेत्यांनी समाधान व्यक्त केलं असून ज्येष्ठ नेते शरद पवारांनी पीएम मोदी आणि संरक्षण मंत्र्यांशी चर्चा करून त्यांच्या पक्षाचा पाठिंबा दर्शवलाय. विशेषतः नागरिकांनीही या प्रकरणी आनंद साजरा करत अवघा महाराष्ट्र भारतीय सैनिकांसोबत असल्याचा संदेश दिलाय. आरपीआय आठवले गटाची पुणे कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आगामी महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून संघटनात्मक बांधणी करण्याकरता एकमतानं हा निर्णय घेण्यात आला असून येत्या पंधरा दिवसात नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात येणार असल्याचे सोनवणे यांनी सांगितलंय. गेले दोन दिवस पडलेल्या अवकाळी पावसाचा फटका जळगावच्या चोपडा तालुक्यातील अडावत परिसरातील गावांना बसलाय. केळासारख्या पिकाची नासाडी झाल्यानं शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून दिलासा देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अ, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रात काल संध्याकाळी साधारण पाच ते सहा वाजेच्या दरम्यान अचानक अ, आकाशात ढग जमू लागले व वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. यामुळे शेतात उभं असलेले शेतकऱ्यांचे पिकांची फार नासधूस झाली व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. ऐन अ, अ, ऐन तोडणीवर किंवा ऐन काढणीवर आलेल्या शेतकऱ्यांचे पीक हे हातातून गेल्यासारखं काहीसं प्रमाण या अवकाळी पावसामुळे झाले आहे. आपण पाहू शकतो की अ, शेतकऱ्यांचे जे येणारे जे पीक होतं ते कुठंतरी उत्पन्नात घट होईल व शेतकऱ्यांच्या आर्थिक तोटा सहन करावा लागेल. यामुळे काही रस्ते असतील किंवा काही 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 केळी बाग असतील ते सुद्धा रस्त्यांवरती जे झाडं होते ते उन्मळून पडले व केळी बाग जे आहेत ते पूर्णतः आडवे पडलेले आपल्या या निमित्ताने पाहावयास मिळतो आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचा जीव कुठंतरी मिठा कुठं चाललेला ते आपल्याला पाहावयास मिळत आहेत. उत्तर महाराष्ट्रात कालपासून जो पावसाने धुमाकूळ घातलेला आहे यामुळे शेतकऱ्यांचे तर नुकसान झालेले आहेत, परंतु सर्वसामान्य नागरिकांचे सुद्धा या हाल या निमित्ताने पाहावयास मिळत आहेत. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.
या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकबद्दल आमदार योगेश टिळेकरांनी लष्कराचं अभिनंदन केलंय. देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आपल्या सैन्यानं पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यामुळे भारताच्या प्रत्येक नागरिकाची मान अभिमानानं उंचावली आहे. मोदींनी सुरू केलेलं युद्ध पाकव्याप्त काश्मीर पुन्हा भारतात घेण्यासाठी असून पाकिस्तानचा कायमस्वरूपी बंदोबस्त केला पाहिजे अशी भावना आमदार टिळेकरांनी माध्यमांसमोर व्यक्त केली आहे.
काही दिवसापूर्वी पाकिस्तान धार्जिणी दहशतवाद्यांनी काश्मीरमधल्या पेलगाममध्ये सत्तावीस निष्पाप नागरिकांचा बळी घेतला आणि या देशामध्ये अतिरेकी कारवाई करण्यासाठी सुरुवात झाली. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या दहा दहशतवाद्यांच्या अड्ड्यांचं उद्ध्वस्त केले. साधारणतः दहा किंवा नऊ. आज भारताच्या प्रत्येक नागरिकाची मान उंचावलेली आहे, कारण छत्रपती शिवरायांनी ज्या हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, ज्यावेळेस मा जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं की अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय.
बीडच्या पाटोदा तालुक्यातील पाचेगाव परिसरात पवनचक्की प्रकल्पासाठी अनेक शेतकऱ्यांची जमीन कंपनीनं घेतली आहे. मात्र अद्यापही या शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत कंपनी ऑफिस समोर निदर्शने केली आहेत. मात्र कंपनीनं पोलीस दलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यानं तणाव निर्माण होऊन काही शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
काय ना तुमचं?
दत्ता बळीराम गिरे. माझ्या रानातून पंच्याऐंशी फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
कसं कसं झालं ते सांग की.
खोटा चेक देऊन फसवलं मग.
फसवणूक तुझी कशी झाली?
हो, सांगतो ना.
काय झालं नेमकं? काय ना तुमचं?
माझं नाव गिरे विकास कृष्णात. माझ्या रानातून तार हा साडेचारशे फूट गेलेले आहे. तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की हजार रुपये फुटाने पैसे देतो म्हणून, आणि चेक दिले ते चे- सहा चेक दिले, तर तीन चेक पंचा पंचवीस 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 हजारात दिले, एक नव्वदचा एक दोन लाखा लाखात दिले, तर दोन लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडाच टायमाला देऊ, आता जर आलेत.
भंडाऱ्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील वरिष्ठ लिपिक अनमोल गजभिये याला वीस हजार रुपयांच्या लाच प्रकरणात अटक करण्यात आली आहे. सापळा रचल्यावर त्याला रक्कम देऊ केली असता संशय आल्यानं त्यानं लाचेची रक्कम स्वीकारली नाही. मात्र तक्रारीवरून लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित बातम्या. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील पिंपरखेडमध्ये अन्न व औषध प्रशासन आणि आरोग्य विभाग नांदगाव यांनी एक नॉन डिग्री डॉक्टरवर कारवाई केली असून या कारवाईत मोठ्या प्रमाणावर औषध साठा सापडलाय. बोगस डॉक्टर मुखर्जी याला नांदगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात वैद्यकीय अधिकारी संतोष जगताप यांनी नांदगाव पोलिसांकडे फिर्याद नोंदवली आहे.
मी आर सी डी ए राज्य उपाध्यक्ष प्रवीण गुप्ता. आम्ही मागच्या महिन्यात आरोग्य विभागाला तक्रार कर केली होती की नांदगाव तालुक्यातील शहात्तर बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी. त्यानुसार ना अन्न व औषध प्रशासन नाशिक व आरोग्य विभाग नांदगाव यांनी संयुक्तरित्या कामगिरी करत आज पिंपरखेड येथील बोगस डॉक्टर मुखर्जी यांच्यावर कारवाई करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर औषध साठा हस्तगत केला. त्यामुळे आमच्या रिटेलरमध्ये आनंदाचे वातावरण असून या दोघांनी अशीच कारवाई पुढे राबवावी ही त्यांना आम्ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
भाजपमध्ये हिंमत असेल तर त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, अशी मागणी काँग्रेसचे ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केली आहे. जून महिन्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये ओबीसींचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केला जाणार असून या मेळाव्याच्या तयारीच्या अनुषंगानं जालन्यात काल काँग्रेसच्या ओबीसी विभागाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत माळी यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ओबीसी बांधवांना मार्गदर्शन केले.
हा मेळावा यशस्वी करण्याकरता आम्ही राज्यातील ओबीसीच्या अनेक संघटनांना, अनेक लोकांना याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न हा निश्चितपणानं आम्हाला करायचा आहे. आणि हा मेळावा यशस्वी व्हावा, लाखोंच्या संख्येनं लोक यावी या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. आता हा मेळावा आम्ही का घेतोय, त्याच्या पाठीमागे काहीतरी पार्श्वभूमी पाहिजे ना. हा मेळावा एवढा मोठा परिश्रम करून आम्ही छत्रपती संभाजीनगरला हा मेळावा घेतोय, त्याच्या पाठीमागचा इतिहास सुद्धा आपल्याला माहिती असावा, म्हणून तीही गोष्ट मला या ठिकाणी स्पष्ट करायची आहे. खरं तर जात न्याय जनगणना केंद्र सरकारनं जाहीर केली, शंभर टक्के त्यांचं अभिनंदन राहुल गांधींनी केलं, आम्ही करतोय, कालच्या माझ्या बैठकामध्ये मी केलेला आहे. पण खऱ्या अर्थानं या विषयाला जी चालना मिळाली, ह्याच्या पाठीमागचा जो रेखाचित्रकार आहे, ज्याला आपण रेखाचित्रकार म्हणतो किंवा जो प्लॅनिंग ज्यांनी केलं पद्धतशीरपणानं, ते राहुलजी गांधी यांनी केलेलं आहे.
भारत पेट्रोलियम कंपनीच्या मनमाड मुंबई उच्चदाब इंधन वाहिनीला छिद्र पाडून इंधन चोरी केल्याचा प्रकार समोर आलाय. नाशिकच्या मनमाड जवळ असलेल्या अनकवाडा शिवारात ही घटना घडली आहे. इंधन वाहिनीवरील माती उकरून तपासणी केली असता वाहिनीला छिद्रे करून दीड इंच जी I pipe जोडल्याचे उघड झाले आहे. या वाहिनीच्या सुरक्षेबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.